आज आपल्याला चहा कशी बनवायची ते शिकायचं आहे. चहा बनवण्यासाठी आपल्याला आधी लागणार आहे चूल, काड्या, आगपेटी, चहा पावडर, साखर, चहाचा मसाला, दूध आणि पाणी. गरम पातेलं पकडण्यासाठी पकड आणि चहा गाळण्यासाठी गाळणी. चहा गाळण्यासाठी गाळणी. मग आता आपण चूल पेटवूया. बंद करून घ्या ना, बंद करून घ्या ना, केला बंद. आता आपली चूल पेटली. आता चुलीवर काय ठेवायचं? पातेलं. ठेव वैष्णवी, ठेव ठेव ठेव. हा छान. सेजल, आता पातेल्यात काय टाकायचं आपल्याला?
पाणी,
टाक मग पाणी. छान. आता हे पाण्यात काय टाकायचं?
दूध, साखर,
नाही, हा काय टाकायची?
साखर.
साखर. मग टाक वैष्णवी साखर. आपल्याला सहा कप चहा करायची आहे, मग सहा चमचे साखर टाक. तो चमचा घे, चमच्याने टाक, टाक पटापट टाक, सहा चमचे टाक पटकन, मोज पटापट टाक लवकर टाक. चार चमचे चहा पावडर टाक, चहाचा मसाला टाक, टाक टाक. हा आता चहा काय करावी लागेल?
उकडू द्यावे लागेल.
उकळू द्यावी लागेल. काय करावी लागेल? तिथं बस. आता आपली चहा उकळणार आहे बघा. उकळते का बघा, है ना, उकळते बरोबर.
हो.
आपली चहा आता उकळते.
टीचर ही खुशी पा टीचरला सांग.
आता आपण चहा उकळली, आपली उकळली ना, बघा चहा उकळते, बघा उकळते, आवाज येतोय हो ना.
हो.
आता काय टाकू आपण?
दूध.
दूध.
बघा आता आपली चहा, आता चहा होणार, उकळणार. आपला चूल छोटा आहे ना, म्हणून आपला दूर होतोय. चूल मोठा असला तर दूर होतो का?
नाही.
नाही.
सगळं वैशालीच्या तोंडात चाललं.
बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा चहा आता तयार झाला. आता आपल्याला काय करायचं?
घ्यायची
पातेल्यात आणि चहा गाळणीने गाळायचा, बरोबर? आता आपला चहा गाळला. आपण या डब्यात का गाळला? तर आपल्याला या कपामध्ये चहा गाळताना चटका लागेल म्हणून आपण डब्यात गाळला. आता हा चहा आपण कपामध्ये टाकू. बघा, आणि मॅडमांना द्यायचा हा चहा, असं म्हणायचं सर आणि मॅडमांना. वाजवा. आता हा चहा आपण कोणाला द्यायचा? सर आणि मॅडमांना द्यायचा का मग? चला मग सरांना बोल. ए बसा तुम्ही बस.
एकच जण.
मॅडम नाही बस.
एकदम छान चहा तयार झाला बरं का.
व्हिडिओ घेताना खाली बसा ना, व्हिडिओ घेताना तुम्ही.
चहा कसा? चव चौकशी चहाची छान आहे एकदम.
म्हणा छान.
घ्या दादा घ्या. शुगर नाही, शुगर शुगर बाबा चालत नाही.
हो मॅडम.
मोरे मॅडम इकडे.
वा, एकदम छान.
चहा कसा झाला?
खूपच छान.
परफेक्ट.
एकदम छान.
एकदम परफेक्ट.
या बाबा, बाबा इकडे या. या इकडे इकडे या.
अरे पण तुमच्या मॅडमच पित नाही ना चहा.
थोडा घ्या.
हातात घ्या.